नमस्कार, शिंदे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज इथं मी गव्हाच्या पिठाची तंदुरी रोटी बनवणार आहे, एकदम हॉटेलसारखीच. तर इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे मी चाळून. त्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी 2 चमचे तेल टाकले आणि एक चिमूटभर सोडा घालायचा आपल्याला, खायचा सोडा. तर हे सगळं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठ्या वाटी भरून दही घालायचं आहे त्यातमध्ये. तुम्ही दही किंवा ताकामध्ये पण भिजवू शकता हे पीठ. तिथे मी दही घेतलं होतं एक मोठी वाटी भरून, तर हे दही टाकले त्यातमध्येच. तंदुरी रोटीसाठी दह्यामध्ये किंवा ताकामध्येच पीठ भिजवायचं. इथे सगळं पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. इथे जरी आपल्याला थोडंसं दही किंवा ताक कमी पडलं तरी थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपण भिजवू शकतो. इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे त्यातमध्ये, जास्त नाही घेतलं, थोडंसंच पाणी घेतलं आणि त्यांनी हे पीठ आपलं सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ पण नाही भिजवायचं किंवा जास्त घट्ट पण नाही भिजवायचं, फक्त व्यवस्थित असं चांगलं मळून घ्यायचं आहे. ते इथे मी थोडंसं तेलाच्या हाताने परत व्यवस्थित हे पीठ मळून घेतले. ते मळल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचे तसंच पीठ. ते पीठ आपलं चांगलं 10-15 मिनटं भिजले तंदुरी रोटी बनवण्यासाठी. आता हे परत एकदा मी व्यवस्थित मळून घेतले. आता त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवायचे. तिथं आता आपण रोटी बनवून घेणार आहे. याला जास्त पिठी नाही लावायची तंदुरी रोटी बनवताना. तर इथं छोट्या छोट्या मी रोट्या लाटून घेतल्यात. जास्त पातळ नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची, जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही करायची. तर इथं मी लाटून घेतली रोटी. लाटताना एवढंच की आपण एका साईडनीच लाटायची, अशी उलटी पालटी नाही करून लाटायची. जशी आपण कधी चपाती लाटतो किंवा दोन्ही बाजूनी एका साईडनीच लाटायची आहे रोटी. ह्याला मी आता पाणी लावून घेतले एका बाजूनी, कारण का तव्याला चिकटून राहण्यासाठी. ते काय काय असं लोखंडी तव्यात किंवा दुसऱ्या तव्यात पण बनवतात, पण मी आता माझ्याकडं लोखंडी तवा नाही आहे, जो आहे त्यातच बनवणार आहे मी. तर ही एका साईडने रोटी आपली भाजल्यानंतर आपण पकडीनी तर तवा उलटा करायचा आहे आणि त्या साईडने पण गॅसवरती ती रोटी भाजून घ्यायची व्यवस्थित. तर ही रोटी पण बघा किती छान फुगली आहे. तर सेम हॉटेलसारखीच झाली. तुम्हाला जर ह्याला तेल लावायचं असेल किंवा बटर लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. तर इथे मी थोडंसं तेल लावले, बटर लावलं तर अजून छान लागते. तर इथं आपली तंदुरी रोटी तयार झाली. तर इथं दुसरी पण रोटी बघा किती छान फुगली. ती पण अशी तवा उलटा करून आपल्याला भाजून घ्यायची. तर ही तंदुरी रोटी पनीरच्या भाजीसोबत खूप छान लागते खायला. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा ही गव्हाची तंदुरी रोटी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही तंदुरी रोटी कशी झाली कॉमेंट करून सांगा.